उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादाने तसेच धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री व परिवहन मंत्री कार्यसम्राट आमदार प्रतापजी सरनाईक, युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक आणि सन्माननीय आणि ज्येष्ठ नगरसेविका, ओवळा माजिवडा विधानसभा महिला सेना प्रमुख तसेच विहंग चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा सौ परिषाताई प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली दिवाळी पहाट आणि घरगुती गणपती स्पर्धा बक्षीस समारंभ 2025 हा भव्य भक्ती संगीताचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शिवाईनगर येथे स्थानिक नागरिकांच्या विनंतीनुसार प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या दिवाळी पहाट कार्यक्रमाचे समन्वयक शिवसेना ओवळा माजिवडा विधानसभा प्रमुख संदीपजी अशोक नटे हे होते. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने हजेरी लावली. भक्ती संगीताच्या सुरावटींनी शिवाईनगर परिसर भक्तिमय झाला. यावेळी युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांनी उपस्थित राहून भक्तिगीतांचा आनंद घेतला. तसेच संदीपजी अशोक नटे यांच्या शिवाईनगर येथील नव्याने नूतनीकरण केलेल्या शिवसेना व नटे प्रतिष्ठान कार्यालयाला भेट दिली. या प्रसंगी संदीपजी नटे यांनी पूर्वेशजी सरनाईक यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल स्थानिक नागरिकांकडून संदीपजी नटे यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले.
बहीण बंधू, माझे वडील.
या जन्मावर.
म्हणून नरक चतुर्दशी गोपाल कृष्ण इथेच.
आमचे लाडके मित्र आदरणीय संदीपजी नटे साहेब.
आमचे मित्र आदरणीय संदीपजी नटे साहेब यांच्या माध्यमातून दरवेळेस काही ना काही वेगळं हे शिवाजीनगरमधल्या जनतेसाठी ते आयोजित करत असतात. मी नेहमीच त्यांचं कौतुक करत असतो आणि आज खरंच आनंद आहे की आज दीपावलीच्या निमित्ताने एक चांगला असा दिवाळी पहाटचा कार्यक्रम त्यांनी आमच्या शिवाजीनगरमधली सर्व सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी संदीप नटे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा देतो. असेच चांगले कार्यक्रम भविष्यातही आपल्या माध्यमातून राबवावे अशाही त्यांना आज या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज खरं म्हणजे ह्या महाराष्ट्राचाच सर्वीकडेच आपण पाहत असा आनंदाचा असा दिवस आहे. अशा या आनंदाच्या दिवसामध्ये मी शिवसेनेच्या वतीने आणि नटे प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांनाच, इथे जे उपस्थित आहेत त्या सर्वांनाच मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज हे ठाण्याचा जे इतिहास आहे, खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी कला, संस्कृती आणि परंपरा जगणारं ठाणं अशी ही ओळख आपल्या ठाण्याची पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि तीच परंपरा कायम पुढे ठेवली आमच्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने ह्या ठाण्यामध्ये आपण पाहिलं असेल, प्रत्येक कानाकाना कोपऱ्यामध्ये, प्रत्येक चौकामध्ये दिवाळीचा महोत्सव हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. त्याच पद्धतीने आपले महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री प्रताप सरनाईक साहेब तसेच युवा सेना महाराष्ट्र अध्यक्ष पुरुजी सरनाईक साहेब आताच आपल्या कार्यक्रमाला येऊन गेले, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या स्थानिक नगरसेविका वर्षाताई सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण पाहिलं असेल दिवाळी पहाट हा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. या कार्यक्रमात शिवाजीनगरमधील ते शिवाजीनगरच्या आजूबाजूच्या परिसरातील लांबून लांबून असे सर्व रहिवासी या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी आले होते. त्याचा मला खूप समाधान आणि आनंद वाटतो. परंतु या सर्व गोष्टी करत असताना आपली ही कला आणि परंपरा आपण जपली पाहिजे, हा वारसा आपण पुढे न्यायला पाहिजे. या मार्गदर्शनातून या विचाराने आजचा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. या उपस्थित असलेल्या सर्व रहिवाशांना आमच्या या पूर्ण परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी ओंकार गायकवाड आणि हे माझे गायकवाड परिवार. आज नटे प्रतिष्ठान यांच्या वतीने ऑर्गनाईज केलेल्या गणपती देखावा स्पर्धेचे आम्ही पहिल्या पारितोषिकाचे मानकरी आहोत आणि आम्हाला हे आज पारितोषिक मिळालेलं आहे आणि त्याचसोबत हे 11,000 रुपये रोख रक्कम हे पारितोषिक आज आम्हाला मिळालं आहे. त्या सर्वाबद्दल आम्ही नटे प्रतिष्ठानचे आणि या सर्व नागरिकांचे आम्ही आभारी आहोत. ह्यासोबत आमचा जे देखावा होता हा आपल्या शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांबद्दल होता, जे आपल्या गडकिल्ल्यांना जागतिक हेरिटेजचा जो दर्जा मिळालेला आहे त्याबद्दल हा देखावा होता, त्याच्याबद्दल जनजागृती होती. त्याचसोबत आपले जे नटे साहेब आहेत त्यांनी जे कार्यक्रम आपल्याला ऑर्गनाईज केलेला आहे, शिवाजीनगरमध्ये पहिल्यांदाच दिवाळी पहाटेचा कार्यक्रम झाला, त्याचसोबत सुंदर सुमधुर गीतांचा कार्यक्रम झाला, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत आणि असेच कार्यक्रम सदा सदा इथे होत राहोत हीच आमची इच्छा. Thank you.